भगवान श्रीकृष्णांचा उपदेश आई वडिलांनी या दोन गोष्टींची अपेक्षा कधीही करू नये. गोकुळात एका वृद्ध दाम्पत्याची गोष्ट होती, नामदेव आणि सत्यभामा. त्यांनी आपल्या मुलाला लहानपणापासून प्रेमाने वाढवले, शिक्षण दिले आणि मोठे केले. त्यांचा मुलगा वसंत आता मोठा व्यापारी झाला होता आणि शहरात राहत होता. वृद्ध आई वडिलांची अपेक्षा. नामदेव आणि सत्यभामा आता वृद्ध झाले होते. त्यांना वाटत होते की वसंत आता मोठा झाला आहे, संपत्तीवान झाला आहे, त्यामुळे तो आता आमची काळजी घेईल, आमची सेवा करेल आणि आमच्यासोबत राहील. पण वसंत आपल्या कामात इतका व्यस्त झाला होता की त्याने आई वडिलांकडे लक्ष द्यायला सुरुवातच केली नाही. तो कधी कधी भेटायला यायचा, पण त्याला त्यांचे दुःख, त्यांची गरज समजत नव्हती. भगवान श्रीकृष्णांचा उपदेश. एका दिवसाच्या प्रवासात श्रीकृष्ण त्या गावात आले. त्यांनी नामदेव आणि सत्यभामाला दुःखी पाहिले आणि त्यांचे दुःख विचारले. त्यांनी आपली कहाणी सांगितली. श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, हे नामदेव, सत्यभामा, तुम्ही आपल्या मुलाकडून दोन गोष्टींची अपेक्षा करत आहात, ज्या अपेक्षा आई वडिलांनी कधीच करू नयेत. पहिली गोष्ट, मुलाने आपली सेवा करावी. मुलं मोठी झाल्यावर त्यांची स्वतःची जबाबदारी आणि संसार असतो. जर त्यांनी तुमची सेवा केली तर ते त्यांचे प्रेम असेल, पण ती अपेक्षा ठेवणे चुकीचे आहे. सेवा ही प्रेमाने करावी, जबरदस्तीने नाही. दुसरी गोष्ट, मुलाने तुमच्या इच्छेप्रमाणे वागावे. प्रत्येक व्यक्तीचे कर्म वेगळे असते. जसे तुम्ही तुमच्या कर्मानुसार जीवन जगले, तसेच तुमचा मुलगाही त्याच्या मार्गाने चालेल. तुमच्या इच्छेप्रमाणे तो वागेल ही अपेक्षा चुकीची आहे. शिकवण आणि परिवर्तन. हे ऐकून नामदेव आणि सत्यभामाच्या डोळ्यातील अश्रू थांबले. त्यांनी श्रीकृष्णांचे आभार मानले आणि आपल्याला निस्वार्थ प्रेम आणि स्वीकाराचा संदेश मिळाला. त्या दिवसापासून त्यांनी आपल्या मुलाकडून कोणतीही अपेक्षा न ठेवता आनंदाने जीवन जगायला सुरुवात केली. या गोष्टीतून आपल्याला शिकवण मिळते की पालकांनी आपल्या मुलांवर प्रेम करावे, पण त्यांच्याकडून कोणतीही परतफेड किंवा पूर्ण नियंत्रणाची अपेक्षा ठेवू नये. निस्वार्थ प्रेम हेच खरे प्रेम असते.